नमस्कार. आजचे मासिक राशी भविष्य, सप्टेंबर महिन्याचे मासिक राशी भविष्य या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. स मासिक राशी भविष्य हे आपण मेष ते मीन म्हणजे टोटल बारा राशी असतात, तर मेष मेष ते मीन या बारा राशींचे मासिक राशी भविष्य आपण बघणार आहोत. मासिक राशी भविष्य आम्हाला पूर्ण महिन्यात येणाऱ्या समस्या, स्वास्थ्य संबंधित समस्या, लाभ, हानी, यात्रा, संपत्ती, परिवार इत्यादीने जोडलेल्या विषयांबद्दल माहिती देते. एखाद्या व्यक्तीला पुढच्या तीस दिवसांची माहिती आधीपासून झाली तर तो येणाऱ्या सर्व वाईट परिस्थितीचा आधीपासून मानसिकदृष्ट्या स्वतःला तयार करेल. सोबतच पूर्ण परिश्रमासोबत जीवनात पुढे जाण्याची आणि आपल्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करेल. कृपया याची नोंद घ्यावी की हे मासिक राशी भविष्य आहे, म्हणजे सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य आहे, साप्ताहिक राशी भविष्य नाही. मेष मेष ही राशीचक्राच्या बारा राशींपैकी पहिली रास ही मंगळ ग्रहाच्या मालकीमध्ये येते. मेष रास मासिक राशी भविष्य हा महिना मेष राशीतील जातकांसाठी काही सावधानी ठेवणारा महिना असेल. तसे तर तुम्हाला आर्थिक लाभ प्राप्त होईल आणि तुमच्या कमाईमध्येही वाढ होईल. तुमच्या कमाईला निरंतर वाढवत राहतील. तुमच्या जवळ एकापेक्षा अधिक माध्यमांनी धनप्राप्तीचे योग बनतील. कमाईने जोडलेल्या समस्यांमध्ये कमी येईल आणि तुम्हाला आर्थिक लाभ प्राप्त होईल. नोकरी करणाऱ्या जातकांना कठीण प्रयत्न आणि कठीण मेहनतींचा सामना करावा लागेल, यासाठी तुम्हाला तयार राहावे लागेल. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी महिन्याची सुरुवात काहीशी कमजोर राहील, परंतु अठरा सप्टेंबर पासून यामुळे व्यापारामध्ये जोडलेल्या समस्यांमध्ये कमी येईल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अनुकूल राहील. तुम्ही आपल्या शिक्षणात कठीण मेहनतीने पुढे जाऊन यश प्राप्त करू शकाल. प्रेम संबंधात काही चढउतार होऊ शकतात, तरीही तुम्ही आपल्या प्रियतमला आनंदी ठेवण्याचा अधिक प्रयत्न कराल. वैवाहिक जीवनात महिन्याच्या पूर्वार्धात काहीसा कमजोर राहील, परंतु उत्तरार्धात आनंद यायला लागेल. कौटुंबिक जीवन सामान्य राहील आणि स्वास्थ्यावरही लक्ष देण्याची आवश्यकता असेल. वृषभ राशी. वृषभ राशीचे मासिक राशी भविष्य हा महिना वृषभ राशीतील जातकांसाठी अनुकूल आहे. तुम्हाला आपल्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल आणि तुम्ही आपल्या मेहनतीच्या बळावर कार्यक्षेत्रात स्थिती मजबूत बनवू शकाल. परंतु महिन्याच्या पूर्वार्धात तुम्हाला अति आत्मविश्वास ठेवणे टाळले पाहिजे. नोकरीमध्ये तुमची स्थिती मेहनती व्यक्ती असेल. तुम्ही खूप मेहनत कराल, जरी ते लोकांना आता दिसणार नाही, परंतु येणारी वेळ तुमचा तुमची असणार आहे, म्हणून सतत मेहनत केली पाहिजे. व्यापार करणाऱ्या जातकांसाठी अनुकूलता घेऊन येईल आणि तुमच्या व्यापारात ही उत्तम वृद्धी होण्याचे योग बनतील. प्रेम संबंधात प्रेम वाढेल. वैवाहिक संबंध दृढ होतील. जीवनसाथी सोबत तुमचे नाते मजबूत होतील. विद्यार्थ्यांना मनाची एकाग्रता भंग होण्याची समस्या होऊ शकते, म्हणून आपल्याकडून पूर्ण प्रयत्न करा. तुमच्या कमाईमध्ये उत्तम वाढ पाहायला मिळेल आणि खर्चही नियंत्रणात राहतील. यामुळे आर्थिकदृष्ट्या हा महिना वृषभ राशीच्या लोकांकरिता अनुकूल राहील. स्वास्थ्य दृष्टिकोनाने तुमचे स्वास्थ्य कमजोर राहू शकते. मिथुन राशी. मिथुन राशीचे मासिक राशी भविष्य. हा महिना तुमच्यासाठी मिश्रित परिणाम घेऊन येणार आहे, परंतु या महिन्यात तुमचे खर्च वाढलेले राहील. तुम्हाला तुमच्या प्रकृतीकडे लक्ष द्यावे लागेल. नोकरीच्या बाबतीत तुम्हाला फार हुशारीने काम करावे लागेल, जेणेकरून कोणतीही मोठी समस्या तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही. व्यावसायिकांसाठी महिना सामान्य राहील. व्यवसायाशी संबंधित खर्च वाढतील, परंतु काही नवीन व्यावसायिक संबंध प्रस्थापित होऊ शकतात. प्रेम संबंधासाठी हा महिना अनुकूल असू शकतो. विशेषतः महिन्याचा उत्तरार्ध अधिक अनुकूल दिसतो. विद्यार्थ्यांसाठी महिना मध्यम असेल, परंतु तुम्ही तुमच्या मेहनतीचे ने तुमचा उद्याचा काळ सुधारू शकाल. हे तुमच्या अभ्यासावर अवलंबून आहे. कौटुंबिक जीवनात परस्पर सामंजस्याचा अभाव असेल. तुम्हाला तुमचे कुटुंब एकत्र ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतील. कर्क मासिक राशी भविष्य. कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना संमिश्र परिणाम देणारा आहे. तुमच्या करिअरबद्दल बोलायचे झाले तर नोकरीतील परिस्थिती चांगली राहील. तुम्ही कामात खूप व्यस्त असाल. याशिवाय व्यवसाय करणाऱ्या जातकांना काही आव्हानांचा सामना करावा लागू शकतो आणि तुम्हाला सर्व सरकारी नियमांचे पालन करावे लागेल. प्रेम संबंधासाठी महिना अनुकूल राहील. प्रेमाचे वातावरण राहील. विवाहित जातकांविषयी बोलायचे तर तुमच्या नात्यासाठी हा काळ चढ उतारांनी भरलेला असणार आहे. तुमच्या नात्यात तणाव वाढू शकतो. वाद टाळणे चांगले. विद्यार्थ्यांसाठी महिना अनुकूल राहील. तुम्ही तुमच्या अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित करू शकाल आणि चांगले गुण मिळाल्याने तुमचे मन प्रसन्न राहील. कौटुंबिक जीवन मध्यम राहील. आरोग्याच्या काही समस्या असू शकतात. जर तुम्ही स्वतःकडे लक्ष दिले नाही तर तुमच्या आरोग्याची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. आर्थिक स्तरावर उत्पन्न वाढेल आणि खर्चही वाढेल. पुढची राशी सिंह. सिंह राशीचे मासिक राशी भविष्य. हा महिना तुमच्यासाठी अनेक प्रकारे शुभ परिणाम घेऊन येणारा आहे. तुम्हाला फक्त तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवावा लागेल आणि तुम्हाला मिळालेल्या प्रत्येक संधीचा पुरेपूर फायदा उठवण्याचा प्रयत्न करावा लागेल. करिअरचा विचार केल्यास हा महिना तुम्हाला चांगले यश देईल. तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या नोकरीत पगारवाढीची भेटही मिळू शकते. तुम्ही प्रत्येक काम मनापासून कराल, जेणेकरून तुम्हाला त्यात यश आणि प्रशंसा मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांनी थोडी सावधगिरी बाळगून पुढे जावे. कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याशी प्रत्येक प्रकरण शांततेने हाताळण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमच्या व्यवसायात चांगली प्रगती राहील. हा महिना तुम्हाला व्यवसायात यश देऊन जाईल. हा महिना प्रेम संबंधासाठी देखील अनुकूल आहे. एकमेकांची काळजी घ्या आणि नात्याला महत्त्व द्या. विवाहितांसाठी महिना सुरुवातीला तणावपूर्ण असेल, त्यानंतर परिस्थिती चांगली होऊ लागेल. आर्थिक बाबतीत हा महिना मध्यम राहील. उत्पन्न चांगले राहील. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मेहनत करून पुढे जाण्याची संधी मिळेल. आरोग्याशी संबंधित समस्यांकडे थोडे लक्ष द्यावे लागेल.
कन्या राशी. कन्या राशीचे मासिक राशी भविष्य. कन्या राशीत जन्मलेल्या जातकांसाठी हा महिना चढ उताराचा असणार आहे. काही गोष्टींमध्ये तुम्हाला सावध राहावे लागेल, परंतु काही महिन्यात महिना तुमच्यासाठी खूप चांगला जाईल. आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होईल. नोकरी करणाऱ्यांनी कोणत्याही प्रकारच्या वादात पडणे टाळावे. जर त्यांनी असे करणे टाळले तर हा महिना नोकरीमध्ये चांगले यश देईल. व्यावसायिकांसाठी महिना चांगला राहील. व्यावसायिक सहली यशस्वी होतील आणि आपण आपल्या व्यवसायात प्रगती करण्यात यशस्वी व्हाल. प्रेम संबंधासाठी महिना पूर्वार्धात मध्यम असेल, परंतु उत्तरार्धात काही प्रमाणात सुधारणा होण्याची शक्यता आहे. विवाहितांना संमिश्र परिणाम मिळतील. आरोग्याच्या दृष्टिकोनातून महिन्याची सुरुवात अनुकूल राहील, परंतु उत्तरार्धात चढ उतार होऊ शकतात. विद्यार्थ्यांना शिक्षणात चांगले परिणाम मिळतील. तुमची एकाग्रता राखण्यात तुम्हाला काही आव्हाने जाणवतील, पण हळूहळू तुम्हाला गती मिळेल आणि तुमचा मार्ग सुकर होईल. कौटुंबिक जीवनात काही प्रमाणात आनंदाचे वातावरण आहे. तुम्हाला कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य लाभेल, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. तुळा राशी. तुळा राशीचे मास सप्टेंबर महिन्याचे मासिक राशी भविष्य. तूळ राशीत जन्मलेल्या जातकांसाठी हा महिना खर्चाने भरलेला असणार आहे. तुम्हाला तुमच्या आरोग्याच्या समस्याही गांभीर्याने घ्याव्या लागतील. करिअरबद्दल बोलायचे झाले तर नोकरदारांसाठी महिना अनुकूल आहे. तुमच्या मेहनतीचे फळ यशातून मिळेल. नोकरीत बदल करण्याऐवजी तुम्ही जिथे आहात तिथेच राहा. व्यवसाय करणाऱ्या जातकांसाठी तुमच्या व्यवसायात प्रगती होईल. तुम्ही नवीन संपर्क प्रस्थापित कराल, ज्याचा तुम्हाला भविष्यात फायदा होईल. सरकारी क्षेत्रातूनही लाभ होण्याची शक्यता आहे. प्रेम संबंधामध्ये तणाव आणि संघर्ष होईल. वैवाहिक जातकांसाठी महिन्याच्या सुरुवातीपासून दुसऱ्या सप्ताहापर्यंत तुमच्यासाठी काही तणाव असेल. त्यानंतर परिस्थिती काही प्रमाणात सुधारण्यास सुरुवात होईल. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अभ्यासावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करणे सुरू करा. कौटुंबिक जीवनात आनंद आणि समाधान असेल आणि हे एकमेव क्षेत्र असेल ज्यामध्ये तुम्ही समाधानी दिसाल आणि तुमचा आत्मविश्वास टिकवून ठेवण्यासाठी महत्त्व असल्या सर्व कामांमध्ये तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य मिळेल. या महिन्यात परदेशात जाण्याचीही शक्यता आहे. वृश्चिक राशीचे सप्टेंबर महिन्याचे मासिक राशी भविष्य. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा महिना अनेक बाबतीत अनुकूल आणि फायदेशीर ठरण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्ही तुमच्या क्षमतांचा उपयोग करून या महिन्याच्या प्रत्येक दिवसाचा फायदा घेण्याचा प्रयत्न करा. आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला नक्कीच लक्ष द्यावे लागेल. वाहन चालवताना काळजी घेणे आवश्यक आहे. जर आम्ही तुमच्या करिअरबद्दल बोलायचे झाले तर तुम्हाला या महिन्यात तुमच्या नोकरीत विशेष यश मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या जातकांना अनुभवी व्यक्तीकडून पूर्ण सहकार्य मिळेल. त्यामुळे व्यवसायात अभूतपूर्व यश मिळण्याची शक्यता आहे. प्रेम संबंधामध्ये चढ उतार राहील. वैवाहिक नात्यात गोडवा येईल. वडिलांना आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागू शकते. कुशाग्र बुद्धिमत्ता असूनही काही अडथळे विद्यार्थ्यांना त्रास देतील. एकाग्रता वाढवावी लागेल. आर्थिक प्रगती होईल आणि खर्च नियंत्रणात राहतील. महिन्याच्या उत्तरार्धात किरकोळ खर्च वाढू शकतात, परंतु तुमच्या चांगल्या उत्पन्नामुळे तुम्ही आनंदित राहाल. <clears throat> धनु राशी. धनु राशीचे सप्टेंबर महिन्याचे मासिक राशी भविष्य. धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना संमिश्र परिणाम देणारा आहे. महिन्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात लक्ष केंद्रित करावे लागेल. कामावर लक्ष केंद्रित न केल्यामुळे तुम्हाला कामाच्या ठिकाणी समस्यांना सामोरे जावे लागू शकते. व्यवसाय करणाऱ्या जातकांनी आक्रमकता टाळावी आणि त्यांच्या व्यावसायिक भागीदारांशी चांगले संबंध ठेवावेत. महिन्याच्या सुरुवातीला व्यावसायिक संबंधामध्ये अडचणी येतील, परंतु चार सप्टेंबर पासून परिस्थिती बदलू लागेल. हे महिना अखेरपर्यंत चालू राहील आणि व्यवसायात चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. प्रेम संबंधामध्ये तीव्रता राहील. तुम्ही तुमचे नाते पुढे नेण्यास तयार असाल. विवाहित जातकांना काही समस्यांना सामोरे जावे लागेल. विद्यार्थ्यांसाठी महिना अनुकूल असू शकतो आणि तुम्हाला तुमच्या शिक्षणात काहीतरी करण्याची संधी मिळेल. कौटुंबिक जीवनात चढ उतार येण्याची शक्यता आहे. आरोग्याकडेही लक्ष देणे आवश्यक राहील. आर्थिक दृष्टिकोनातून हा महिना संमिश्र परिणाम देईल. खर्चावर नियंत्रण राहील आणि उत्पन्नही चांगले राहण्याची शक्यता आहे. मकर राशीचे सप्टेंबर महिन्याचे मासिक राशी भविष्य. मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना चढ उताराचा असणार आहे. विशेषतः आरोग्याबाबत तुम्हाला सावध राहावे लागेल. तुमच्या करिअरचा विचार केला तर महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या करिअरमध्ये चढ उतार येतील. नोकरीत बदली आणि बदलाची परिस्थिती देखील असू शकते, परंतु महिन्याचा उत्तरार्ध तुलनेने अनुकूल असेल आणि तुम्हाला नोकरीमध्ये चांगले परिणाम मिळतील. तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी अनावश्यक संभाषण टाळले पाहिजे, कारण ही एकमेव समस्या आहे जी तुम्हाला कामावर त्रास देऊ शकते, नाहीतर तुमचे करिअर चांगले जाईल. व्यवसाय करणाऱ्या जातकांना महिन्याच्या सुरुवातीपासून व्यवसायात नवीन सौदे मिळतील आणि तुम्ही तुमच्या कामात इतके व्यस्त असाल की तुम्ही स्वतःच आश्चर्यचकित व्हाल. हा महिना तुम्हाला तुमच्या व्यवसायात व्यस्त ठेवेल आणि तुमच्या प्रगतीसाठी चांगला राहील. आर्थिक बाबतीत चढ उतार होतील, खर्च तसाच राहील, उत्पन्नात चढ उतार असतील, यामुळे तुम्हाला तुमच्या पैशाचा योग्य वापर करावा लागेल. प्रेम संबंधासाठी महिना अनुकूल आहे. तुमचे प्रेम संबंध सुरळीत चालतील आणि तुम्हाला तुमच्या प्रियकराच्या जवळचे वाटेल. वैवाहिक संबंधात ही प्रेम वाढेल. महिन्याच्या सुरुवातीला काही समस्या उद्भवू शकतात, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात परिस्थिती चांगली होईल. विद्यार्थ्यांसाठी महिना अनुकूल आहे. तुम्ही तुमच्या शिक्षणात उल्लेखनीय प्रगती अनुभवाल. कौटुंबिक जीवन मध्यम राहण्याची शक्यता आहे. तुम्ही शिक्षण किंवा कामासाठी परदेशात देखील जाऊ शकता. कुंभ राशी. कुंभ राशीचे मासिक राशी भविष्य सप्टेंबर महिन्याचे. कुंभ राशीत जन्मलेल्या जातकांसाठी हा महिना अनुकूल असणार आहे. तुमचे आरोग्य सुधारेल आणि जुन्या आजारांपासून आराम मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या उत्पन्नात चांगली वाढ दिसेल. तुम्हाला नशिबाची साथ मिळेल, ज्यामुळे तुम्ही जीवनात यश मिळवू शकाल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चांगले यश मिळेल. नोकरीत बदल होऊ शकतो. बेरोजगारांना नवीन नोकरी मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांनाही सरकारी क्षेत्रांकडून चांगला नफा मिळण्याची संधी मिळू शकते. विद्यार्थ्याबद्दल बोलताना तुम्हाला तुमच्या अभ्यासाबाबत अधिक सतर्क राहावे लागेल. तुमच्या मेहनतीवर विश्वास ठेवा. कौटुंबिक जीवनात काही चढ उतार असले तरी शांतता आणि यश मिळेल.
कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम राहील. या महिन्यात प्रेम संबंधांमध्ये काही तणाव वाढू शकतो. विवाहितांसाठी हा महिना मध्यम मध्यम राहील. मीन राशी. मीन राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य. हा महिना चढ उतारांचा महिना असले असण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. कोणालाही खोटी आश्वासने देणे टाळा. करिअरच्या क्षेत्रात हा महिना चांगला जाईल. व्यवसायात चढ उतार दरम्यान लाभाची शक्यता आहे. कौटुंबिक संबंधांमध्ये तणाव असला तरी परिस्थितीवर संयम राहील. प्रेमाच्या बाबतीत तुम्ही भाग्यवान असाल. महिन्याची सुरुवात खूप चांगली होईल. विवाहित जातकांविषयी बोलायचे झाले तर नातेसंबंधात रोमांस असूनही परस्पर समंजसपणाचा अभाव असू शकतो. विद्यार्थ्यांसाठी महिना चांगला जाईल. तुमची मेहनत तुम्हाला चांगले यश मिळवून देऊ शकते आणि काही स्पर्धा परीक्षेत तुमची निवडही होऊ शकते. आरोग्याच्या दृष्टिकोनातून महिना कमजोर जाण्याची शक्यता आहे. सावधगिरी बाळगावी लागेल, अन्यथा आरोग्य बिघडू शकते. एवढं बोलून मी माझा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. तसेच माझे रोजचे राशी रोजचे Panchang बघायला विसरू नका. त्यामध्ये मी उपाय सांगत असतो जे तुम्हाला दैनंदिन जीवनात फायदा करून जाऊ शकतात. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.